आईमा, आज बासुंदी बनवती का ग? मला खूप आवडती. आईमा म्हणली, आपण बनवूया झटपट बासुंदी. आईमाने दूध उकळायला ठेवलं. दूध खूप उकळून घेतलं. आईमा, जरा लवकर बासुंदी कर ना ग, मला भूक आली. आईमा म्हणाली, बासुंदी घट्ट करायला आपण पेढे घालू. मिक्सरच्या भांड्यात पेढे आणि दूध टाकले. छान बारीक करून घेतले. मग ते मिश्रण उकळल्या दुधात ओतले. छान मिक्स करून घेतले. आईमा, साखर थोडी कमीच घाल, माझे दात ऑलरेडी किडलेत. थोडीशी वेलची पावडर आणि दूध मसाला टाकला. बासुंदी छान आटवून घेतली. आपली छान बासुंदी तयार झाली आहे. यावा जेवायला.